हाय, नमस्कार, कसे आहेत? मजेत ना? मी पण मजेत आहे. तर एका ताईची कमेंट होती की तुम्ही कुठे राहता? तर मी मुंबईला राहते आणि मुंबई म्हणजे नालासोपाराला राहते मी. आणि दुसऱ्या ताईची कमेंट होती की तुम्ही कसा बिझनेस चालू केला? तर माझं काय म्हणणं आहे, तुम्ही जिथं पण राहता ना तिथं तुम्ही बिझनेस हा स्टार्ट करू शकता. तर मी सांगते तुम्ही बिझनेस कसं चालू करू शकता. तुमच्याच म्हणजे गाव असो, तुमचं सिटी असो, तिथं सुद्धा तुम्ही हा बिझनेस चालू करू शकता. तर कशा प्रकारे करायचं, तर आपण एक दुकान नाही तर 10 दुकान फिरायचं. तर एका दुकानात बघायचं आपल्याला जास्त मार्जिन म्हणजे जास्त, आता एखादा प्रोडक्ट आहे तुमच्याकडं, मी आता माझीच एक ज्वेलरी घेते की त्याच्या हिशोबाने तुम्हाला कळेल की कशा प्रकारे. तर मला ही एका दुकानात जर मला ही 150 रुपयाला पडत असेल आणि दुसऱ्या दुकानात मला ही 100 रुपयाला पडत असेल, तर तुम्ही कुठे जाणार? 100 वाल्याकडे जाणार ना. तर त्याला एक विचारायचं, मी ऑनलाईन बिझनेस करते आणि मला ह्याची क्वांटिटी जास्त पाहिजे, तर तुम्ही मला कमी करून कितीपर्यंत देऊ शकता? तर अशा प्रकारे जर ही 100 रुपयाची ज्वेलरी तुम्हाला 80 रुपयाला विकली तरी तुमचा 20 रुपये मार्जिन निघतो. तर अशा प्रकारे बिझनेस करायचा असतो. आणि ते लोक स्वतःहून विचारणार तुम्ही मिनिमम कितीचं घेऊ शकता. तर मग त्यांना पण आपण बोलायचं की मी 1 किंवा 2 हजाराचा माल घेऊ शकतो. हे बघा, जास्त इन्व्हेस्ट नाही करायची, आपल्या परिस्थितीनुसार इन्व्हेस्ट करायची. मी पण तेवढीच केले, 2 ते 3 हजाराचाच मी माल घेतलेला आहे. आणि जर तुम्हाला एका मागं जर 20 रुपये पडले तर दिवसाला तुम्ही 10 जरी विकले तर तुमचे 200 रुपये निघतात घरात बसून. तर अशाच प्रकारे तुम्ही स्टेटसला ठेवा, फेसबुक आहे, इन्स्टा आहे. तर माझ्या जर सोबत जर मिशोचं अकाउंट तुम्हाला खोलायचं असेल तर मी त्याची पण माहिती तुम्हाला देतच राहील. तर जसं जसं मला बघा तुम्ही मेसेज करचाल तसं तसं मला व्हिडिओ बनवायला, कारण मी तर मनाने नाही बनवू शकत. तुम्ही जसं मला मेसेज करा तशी मी नक्की व्हिडिओ बनेन. आता 2 ताईची कमेंट होती की तुम्ही कुठं राहता? मी मुंबईला राहते. मुंबईला बघा बोलेश्वर आहे, मी तर एवढ्या लांब नाही गेले. विटीला मी एवढ्या लांब नाही जाऊ शकत, ट्रॅव्हलिंग मला होत नाही. तर मी आपल्या आजूबाजूलाच विचारलं हे ज्वेलरीचं, जिथं मला परवडली मी तिथं घेतला. आणि मी हा माल 1-2 नाही घेतलेला आहे, क्वांटिटी म्हणजे जास्त घेतलेली आहे त्याची. तर अशाच प्रकारे आपण घरातल्या घरात बिझनेस करू शकता. तर बघा, तुम्हाला पण आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बाय.